हे बघा, हे पण रेडी झालेलं आहे. आता मी चालले आहे रांगोळी काढायला. आता मी सिलेक्ट केलेलं नाही आहे नेमकं आज काय रांगोळी काढू. मागच्या वेळेस तर मी नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मला एकदम बरं वाटत आहे. गेल्या दोन दिवसापासून मला बरं वाटत नव्हतं आणि सकाळीच मी उठले सहा वाजता. माझं आता जस्ट आवरून झालं घरातलं, तर मग सकाळीच मी सुरुवात केली होती आवरायला. आणि आज हळदी कुंकू आहे, त्यानिमित्ताने आता मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करते. त्याचं कारण हे का तुम्हाला माहिती आहे, दुपारी मी हळदी कुंकू ठेवलेला आहे आणि दोन वाजताचा टाइम दिलेला आहे. त्याचं कारण पण सांगितलं का इथे बसेस लेट होतात आणि घरी जायला उशीर होतो आणि मध्येच पाऊस येतो, थंडी खूप आहे, लहान मुलांना घेऊन यायचं असलं तर मग तेव्हा खूप जास्त प्रॉब्लेम होतो. म्हणून मग कोणाला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मग मी दोन वाजता हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मेन्यूमध्ये मी काय बनवणार आहे? मेन्यूमध्ये मी पावभाजी बनवणार आहे, मसाले भात असणार आहे, त्यानंतर मग ते तिळाचे लाडू वगैरे असणार आहे, चिप्स, ज्यूस, तर असं आहे मेन्यू. आणि पावभाजी आणि हे कसं आपल्याला बरं पडतं बनवायला सुद्धा. आणि त्यामुळेच मी ना मागच्या वेळेस ही भांडी घेऊन आली होती का घरात जर कार्यक्रम असेल तर जास्तीचा पदार्थ बनवायचा असेल तर मोठी भांडी माझ्याकडे नव्हती, म्हणून मग मी ही घेऊन आली होती आणि यामध्येच मी आता पावभाजी बनवणार आहे. तर मनोज गेलेले आहे शॉपमध्ये, आता सकाळचे साडेआठ झालेले आहे, तर व्हेजिटेबल्स आणायला गेलेले आहेत ते. आता पावभाजीसाठी कॉलीफ्लॉवर, कॅरेट, परत तुम्हाला माहिती आहे ग्रीन पीस, तर हे नव्हतं घरात, तर मनोज गेलेले आहेत ते आणायला. बाकीच्या वस्तू सुद्धा आणायला गेलेले आहेत. ते येईपर्यंत मी काय करते माहिती का, कांदा चिरून ठेवते, टोमॅटो चिरून ठेवते, लसूण आल्याची पेस्ट करून ठेवते. आणि मसाले भाताचं एवढं काही नाही, तो कुकरमध्ये जरी लावला ना तर लगेच होईल. मेन पावभाजी आहे, सगळं चॉप करणं, परत व्हेजिटेबल्स बॉईल वगैरे करणं. तर चला आता पटापट मी कामाला सुरुवात करते. त्यासोबतच मला डेकोरेशन सुद्धा करायचं आहे हॉलमध्ये आणि यावेळेस हळदी कुंकू एकदम छान करण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि सगळ्यांना सुद्धा असं बघायला पण चांगलं वाटणार आणि जे माझ्या घरी येतील तर त्यांना पण चांगलं वाटायला पाहिजे, म्हणून त्यामुळे पावभाजी मस्त टेस्टी बनवण्यात बनवणार आहे मी. तर चला आता सुरुवात करते. आणि तूप पण मी बनवून घेतलेलं आहे, बघा हे फ्रेश तूप बनवलेलं आहे आणि अगोदरचं सुद्धा तूप आहे. तूप कमी पडायला नको म्हणून, कारण की तुम्हाला माहिती आहे पावभाजीसोबत जे ब्रेड असणार आहे त्याला तूप लावून मी रोस्ट करणार आहे. मग त्या तसं केलं तर मग गरम गरम खायला छान वाटतं आणि दोन घास जास्त सुद्धा जातात. मग तूप पण काढ बनवून ठेवलं, वेळेवर धावपळ नको म्हणून. आणि मनोज पण मला हेल्प करणारच आहे. सगळ्यात अगोदर मी लसूण आल्याची पेस्ट बनवून घेते आणि नंतर मग कसं स्पेस रिकामा राहील तर मग कांदा टोमॅटो चिरायला इझी जाईल मला. आणि अगोदर एक तास अगोदर सर्व झालं ना, आवरून झालं ना, तर तयारी करायला सुद्धा वेळ मिळतो. परिबेलाचं पण मला आवरायचं आहे, नाही तर मग ह्या पण गोष्टी व्यवस्थित होत नाही, मग बाकीचे जे येतात मग त्यांच्यासाठी आपल्याला अजून धावपळ करावी लागते, तयारी पण नीट झालेली नसते. म्हणून मग एक तास अगोदरच आवर आवरण्या आवरण्याचं मी ठरवलेलं आहे. रांगोळी पण काढायची आहे अजून.
कांदा, टोमॅटो, कॅप्सिकम, लसूण आल्याची पेस्ट करून झालेली आहे आणि जे व्हेजिटेबल्स आणले ते कट करून वॉश करून मी आता कुकरमध्ये लावलेले आहे. आणि साईड बाय साईड तोपर्यंत मी फोडणी देऊन ठेवते, म्हणजे मसाला बनवून ठेवते पावभाजीचा, म्हणजे लवकर होईल. यामध्ये मी तेल टाकलेलं आहे अगोदरच. जिरे, मनोजला फ्लावर्स मनोजला मी फ्लावर्स आणायला लावले होते, मनोजला मी फ्लावर्स आणायला लावले होते आणि इतका सुंदर कलर आहे हे बघा, पिंक आणि व्हाईट कलर. रेड कलरचे पण होते, मनोजला म्हटलं रेड कलर नको, आपण नेहमीच आणतो रेड कलर. आणि ट्युलिप पण फ्लावर होते, पण मग ते एवढे चांगले नव्हते. तर हा फोटो पाठवला होता मनोजने मला, म्हणजे या फुलांचा, तर म्हटलं हेच घ्या. आणि एंट्रन्सला असं हे फुलं ठेवलं तर दिसायला चांगलं दिसतं ना.
मग मामासाहेब पण दिले.
आणि जस्ट शॉप ओपन झालं होतं तेव्हाच मनोज गेले होते. आठ वाजताच ओपन होतात शॉप ना, तेव्हा चांगलं दिसतं. मी वीस लोकांसाठी स्वयंपाक करते. मसाला तयार करून झालेला आहे. आता व्हेजिटेबल बॉईल व्हायची वाट बघते मी. ते गार झाल्याच्या नंतर लगेचच मी फोडणी देणार आणि लगेच मसाले मसाले भात बनवण्याची तयारी करणार. त्यासाठी पण मला कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि गरम मसाले, अख्खे गरम मसाले आहे ना ते मला ग्राइंड करायचेच आहे मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्या जेणेकरून तो मसाले भात अजून टेस्टी होईल. आणि व्हेजिटेबल्स पण कट करावे लागणार, म्हणजे गाजर आहे, मटार आहे, बटाटे आहे, थोडे शेंगदाणेसुद्धा मी ॲड करणार त्यामध्ये. आणि आता वाजलेले आहे साडेनऊ, तर एक दोन अडीच तास आहे माझ्याकडे अजून. तर या अडीच तासामध्ये हे सर्व झालं पाहिजे. त्यासोबतच मग इथे टेबलवर सगळं मला ठेवायचं आहे. तर छोटी मोठी कामं आहे तर ती पटकन करून घेणार. रांगोळी काढायची आहे, डेकोरेशन करायचं आहे, या अडीच तासामध्ये झालं पाहिजे ते सर्व. तर चला हे करून घेते. आणि आपले जे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ आहे ना ते दोन पार्टमध्ये होणार आहे, कारण की एकाच पार्टमध्ये स्वयंपाक आणि सगळं मग हळदी कुंकवाचं दाखवलं ना तर व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि ते व्हिडिओ मग तुम्ही स्किप स्किप करून बघणार. त्यामुळे मी विचार केला का हळदी कुंकवाची मी तयारी कशी करते, स्वयंपाक कशी तयारी करते, स्वयंपाकाची तयारी कशी करते, हे सगळं कसं अरेंज करते, तर हे तुम्हाला पार्ट वनमध्ये बघायला मिळणार. आणि पार्ट टूमध्ये मग आपलं टिपिकल हळदी कुंकवाचं असणार आहे, म्हणजे माझ्या माझा लुक आणि बाकीचे जे फ्रेंड्स येणार आहेत ते, मग जेवणाचं, हे सगळं तुम्ही मग सेकंड पार्टमध्ये बघणार आहे. म्हणून मग मी दोन पार्ट करण्याचा विचार केला, जेणेकरून तुम्हाला दोन्ही पार्ट बघता येईल. चला आता बाकीची तयारी करून घेते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. सगळे मसाले वगैरे ॲड केलेले आहे बघा, मीठ पण ॲड केलेलं आहे. छान मॅश केलं मी त्याला. आणि यावर आता आपण कोथिंबीर आणि हे छान मिक्स करून घेऊ आपण. कलर इतका छान आलेला आहे कारण की मी बीट किसून टाकलेला आहे यामध्ये. पावभाजी रेडी आहे. पाच मिनटं स्लो गॅसवर ठेवणार मी. आणि साईड बाय साईड ना इथे मी मसाले भात सुद्धा बनवते. मसाले भात मला दोन कुकरमध्ये बनवायचे आहेत, एक स्टीलचा वेगळा कुकर आणि एक एक हा कुकर. आणि गिफ्ट वगैरे मला गिफ्ट बॅगमध्ये ठेवायचे आहेत. ओटीसाठी मी आणलं होतं ते, ते तुम्हाला माहिती आहे, काही जणांनी बघितलं असेल, काही जणांनी नसेल बघितलं. स्वयंपाक झाला पूर्ण आणि लगेचच आता किचन स्वच्छ घासून पुसून घेते मी. स्वच्छ असलं ना तर मग जेव्हा कोणी आपल्या घरी येतं ना तर असं चारी बाजूला असं स्वच्छता दिसते ना तर त्यांना पण चांगलं वाटतं. म्हणून मग मी लवकरच स्वयंपाकाला लागले होते, कारण की स्वयंपाकाचा महत्त्वाचा स्वयंपाक राहतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ते झालं ना तर मग बाकीची कामं पटापट करतात. रांगोळी काय पंधरा वीस मिनिटात मी काढून घेईल. आणि आज सॅटर्डे आहे तरी पण मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे, तर म्हणून त्यांना आता लगेच हेल्प करता करायला मिळत नाही, कारण पटकन सकाळी त्यांनी सामान आणून दिलं आणि लगेचच ते ऑफिसचं काम करायला सुरुवात केली त्यांनी. अकरा बारा वाजेपर्यंत काम करतील ते, त्यानंतर मग त्यांना हेल्प करता येईल माझी. म्हणजे हॉलचं तर सकाळीच मी आवरलं होतं तेव्हाच लगेच आवरून घेतलं होतं, आणि किचनचं तर आवरलेलंच असतं, रात्रीच आवरून घेतो. मग कसं जो सकाळी आवरण्याचा वेळ आहे तो वाचतो आपला.
Right. Uh, for vertex, uh, when the ex when the new two B P the fixed binary are, one is spin missing. And she's because uh, two out of two out of three are in.
झालं सगळं चकाचक आवरून. आणि आता हे कांदा, लिंबू आणि जी कोथिंबीर आहे कट करून ठेवलेली आहे ते आता मी रॅप करून ठेवते. आणि बरोबर अकरा वाजून पाच मिनटं झालेले आहे, बारापर्यंत अजून एक तास आहे माझ्याकडे. ते एका तासामध्ये रांगोळी, गिफ्ट ते पॅक करून आणि डेकोरेशन हे एका तासात करायचं आहे मला. म्हणजे तयारी परिबेलाचं पण आवरायचं आहे अजून मला. म्हणजे कसं आप स्वतःचं आवरलेलं असलं ना तर आपल्याला काही फोटोज पण काढता येतात ना, आणि तीच वर्षानुवर्ष आठवण राहते आपल्या मोबाईलमध्ये.
इथे तिळगुळ आहे. इथे मी गूळ आणि तीळ भाजून घेतली आणि ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे आहे लाडू. हे बघा, मी जास्तीचे बनवले होते संक्रांतीला लाडू, तुम्हाला मी दाखवले होते. आता हे याच्यामध्ये मला तिळगुळ, लाडू आणि हे जे तिळाचं आणि गुळाचं जे मिक्सचर आहे ते ॲड करायचं आहे. हे स्वच्छ पुसून घेते, काल पुसले होते.
मला काय माहिती पाहिजे?
गूळ थोडासा असा पांढरा होता ना, त्यामुळे असा एवढा कलर दिसत नाही गुळाचा तिळामध्ये.
मम्मा, ते काय आहे?
हम्म काय असं तिळाचं आहे ना बाबू?
ते काय आहे? हा, लाडूस
हां.
त्याच्यासाठी आहे का ते?
हम्म.
त्याच्यासाठी आणलं का तू?
ठीक आहे.
मग ते खूप आवडतात.
तुम्ही बघू शकता किती छान दिसते.
ते असं ठेवलं.
आता जे गिफ्ट्स आणलेले आहे ते आता आपल्याला बॅगमध्ये भरायचे आहेत. म्हणजे कसं पटकन हळदी कुंकू लावलं का लगेच देता येईल, नंतर वेळेवर मग पिशवी शोधा, मग हे ओटीच राहून गेलं, तसं नको व्हायला. आणि हे तुम्हाला माहिती, हे ग्लिटरीचे छोटे छोटे पाउचेस आणले होते मी, ते तांदूळ आणि थोडंसं खोबरं टाकून द्यायला. आपल्या इथे पण भरपूर जणां जणींकडे हळदी कुंकू असेल, म्हणूनच मी पण शनिवारी विचार केला, कारण की सुट्टी असते सर्वांना. तर इथे मी तांदूळ आणि छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे.
यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, म्हणजे हळदी कुंकू तर लावणारच आहे मी. किती छान दिसतं ना, <laughs> छोटीशी पोटली. चला आता वस्तू ठेवू आपण. हे साईडला हे बघा, हे पण रेडी झालेलं आहे. आता मी चालले आहे रांगोळी काढायला. आता मी सिलेक्ट केलेलं नाही आहे नेमकं आज काय रांगोळी काढू. मागच्या वेळेस तर मी फो-, फोटो सेव्ह करून ठेवला होता, तर आता बघते पटकन होईल अशी रांगोळी आणि तोपर्यंत मनोजच्या ऑफिसचं काम पण संपेल आणि मग नंतर डेकोरेशन करायला सुरुवात करू. आता मी रांगोळी काढायला सुरुवात करते आणि कोणती रांगोळी आहे ती जशी जशी मी काढणार ना तसं तसं तुम्हाला समजणार. अशा पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. म्हणजे थोडक्यात ही नथ आहे, नथीची ती डिझाईन आहे. आणि मला काय खूप अशी चांगली खूप चांगली रांगोळी काढता येत नाही, मी बघूनच रांगोळी काढते. तर म्हटलं चला आता हळदी कुंकू आहे तर त्याला असं सूट होईल नथ. तुम्हाला माहिती आहे आपण नथ म्हणजे तर आपली महाराष्ट्राची शान, तर तशा टाईपमध्ये मी ही रांगोळी काढलेली आहे. आणि कशी वाटली रांगोळी मला नक्की सांगा. आणि बारा वाजलेले आहे, बरोबर बारा, आणि आता फक्त शेवटचं राहिलेलं आहे ते म्हणजे डेकोरेशन, ते पंधरा मिनिटात मी करून घेईल.
आणि त्यानंतर मग मी परिबेलाचं लगेचच आवरायला घेईल. त्यांचं झाल्याच्यानंतर मी माझं आवरून घेईल आणि सगळं वेळेत होऊन जाणार. म्हणजे मी दोनचा जरी टाईम झाला, एका एक एकपर्यंत माझं आवरून होऊन झालं, एक तास असेल माझ्याकडे. मग जेवणाचे मग प्लेट्स वगैरे आणून ठेवणं, मग माझी तयारी, चला होऊन जातं वेळ, म्हणजे धावपळ होत नाही. आणि मला एक तास अगोदरच सर्व काम आवरून घ्यायला आवडतं, कोणता पण प्रोग्राम असला तरी पण. तुम्ही रांगोळी तर बघितली आणि इथे ही जी माळ आहे इथे लावलेली आहे या साईडला, दोन्ही साईडला, आणि झेंडूची जी माळ आहे ती समोर लावलेली आहे. आणि जेवढं पण आपण पतंगी बनवल्या होत्या घरात तर त्या सर्व अशा भिंतीला लावलेला आहे. आणि आता रिअलमध्ये हळदी कुंकू आहे असं फील होत आहे आणि छान दिसतंय ना, छान वाटतं एकदम मस्त.
हो, छान वाटतं.
म्हणजे कसं इथे बस बसले ना तर मग हळदी कुंकू आपण लावलं तरी मागचं डेकोरेशन सुद्धा दिसतं. आणि आपल्या घरात या वस्तू अवेलेबलच होत्या, म्हणजे या माळा वगैरे त्या अवेलेबलच असतात. फक्त या पतंगी तर मी संक्रांतीच्या वेळेस बनवल्या होत्या, म्हणून मग मी त्या काढून ठेवल्या आणि सांभाळून ठेवल्या होत्या, जेणेकरून मग मला हळदी कुंकवाच्या वेळेस या परत लावता येईल. आणि कंटिन्युअस भिंतीला त्या चिटकत नव्हत्या, त्या खाली पडत होत्या, तर त्यापेक्षा मी काढून घेतलं. आणि आतापर्यंत मला नाही वाटत की त्या भिंतीला राहिल्या असत्या, त्या खाली पडून पडून त्या खराब झाल्या असता. म्हणून मग हे बघा असं आहे. आणि हे डेकोरेशन कसं वाटलं तर मला नक्की सांगा. आता मी परिबेलाचंच आवरते आणि तुम्ही बघितलं माझा मसाले भात बनवून झाला, पावभाजी बनवून झाली, कांदा वगैरे सगळं सगळं ते गिफ्ट वगैरे आहे सगळं करून झालेलं आहे. आता परिबेलाचं झाल्यानंतर मग मी माझं आवरते. आणि पार्ट वनमध्ये मला तुम्हाला याच गोष्टी दाखवायच्या होत्या, डेकोरेशन हे ते, आणि सगळं मिक्स केलं ना तर मग एवढं चांगलं नाही वाटत, म्हणून मग मी दोन पार्ट करण्याचं ठरवलं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.